होय शेठ, तुम्हाला बोल, एक मिनिट जरा ऐका जरा, थांबा. सूचना आता वेगळं, एक मिनिट जरा ऐका,
तुम्ही पण उपाय सांगा ना, तुम्ही उपाय काय करणार आहे?
बोलला म्हणून नाही, सूचना काय काय ॲग्रेड आहे, ॲग्रेड आहे, मान्य आहे, त्याच्यात तुम्ही स्वागत चालले.
हो, यांनी तरी उपाय सांगितले पाहिजे ना, त्यांनी उपाय सांगितले पाहिजे ना, काय उपाय करणार?
आमचं काय म्हणणं आहे? एक मिनिट जरा ऐका, तुमचं म्हणणं एकदम पटले आम्हाला.
संबंधित
काय काय सरपंच साहेब बोलताय, स्वप्नील तुला पण बोलायचं, 2 मिनिटं जरा बोला ना.
बिबटे असेल त्या ठिकाणी, एकांकित घर असेल त्या ठिकाणी सौर पॅनेलचे दिवे खऱ्या अर्थाने वन विभागामार्फत असेल किंवा शासनामार्फत असेल तर ते आम्हाला जे क्षेत्र ज्या ठिकाणी गावं संबंधित केले त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
एक सेकंद ऐका, चांगली सूचना. आज आपण जिथे जिथे एकटी घरं आहेत किंवा जिथं आपल्याला वाटतं की सुरक्षा आली पाहिजे, तर आता सोलर फॅन्सिंग म्हणून आता आपल्याकडे ठाकरे साहेब शासनाने आपल्याला त्या ठिकाणी 30,000 रुपयाचे प्रत्येक त्याला फॅन्सिंग करण्यासाठी पैसे दिले आणि 7,000ची आट टाकले. मी आपल्याला सांगतो, त्या सगळ्या घरांचे 7,000 रुपये सुद्धा आमचा शेतकरी आशाताई देणार नाही.
हे उपाय काय करणार ते?
100% मोफत त्याची जबाबदारी शासनाची राहील, एवढं तुम्हाला सांगतो.
ते काय करणार? ते काय करणार आहे?
एक मिनिट
ते काय करणार आहे त्यांनी सांगेल ना.
हे ऐका, एक थांबा ना, थांबा. सूचना फक्त येऊ द्या, मग ताईंना बोलायचं, आपल्या सगळ्यांना बोलायचं. थांबा, सूचना
ते 7,000 रुपये तर ते माफच करा.
हा, मग बोललं पाहिजे ना.
जे 7,000 रुपये 30 कंपाऊंडला भरावं लागतात, 30,000
तुमचं उत्तर गुळमुळीत नको, गुळमुळीत नको
हे ऐका रे, माऊली शेठ, एक मिनिट जरा. हा,
30,000 रुपयाचं जे कंपाऊंड भरतो आपण इलेक्ट्रॉनिक, त्याचे 7,000 रुपये आपल्याला सरकार जमा भरावं लागतात, तर ते हा माफ करा.
ते माफ करू आम्ही. चला पुढे
आणि सौर दिवे वाडी वस्त्यांवर पाहिजे.
द्यायचं सांगू आपण, बोला.
दादा, जे की पूर्व पट्ट्यामध्ये बिबट पकडले जातात, 2 महिने किंवा 1 महिना माणिकडोह सारख्या ठिकाणी ठेवले जातात, तर नंतर पुन्हा मालशेज परिसरात सोडले जातात.
ते जरा तो विषय संपलेला आहे, आता पुढे जर बोला सूचना.
ऐका ना साहेब, माझी सूचना. तर ते ज्या घनदाट जंगलामध्ये राहत नाहीत, ते ज्या गाव वस्तीकडे येत असतात. आज आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये डोंगरावरती काही काही ठिकाणी वस्ती आहे.
एकही बिबट्या तुमच्या आजच्या शब्दापासून, आजच्या दिवसापासून, आजच्या वेळेपासून एकही बिबट्या पकडीला सोडला जाणार नाही. मी सही करून तुम्हाला देतो आजच्या तारखेपासून. पुढे बोला राजेश.
दादा, आता हे पिंजऱ्यांबद्दल बरेचसे वाढवायचे प्रयत्न चाललेत, पण मुळात जे पिंजरे आहेत तेच ज्या म्हणजे
बोलायचं तो.
चांगल्या स्थितीत नसू द्या, पण ते ओळखीचे झालेले आहेत.
ते बोलले नाही धुवायचे.
मुळात त्या पिंजऱ्यांचं डिझाईन कसं बदलता येईल, म्हणजे
हा बरं बोलले नाही,
कारण का आमच्या शेतात 15 दिवस झाले पिंजरा लावलाय, रोज वाघ तिथे येऊन बसतो, रोज आम्ही ठेवून जातो.
ठीक आहे, चला सूचना सूचना
चला.
एक मिनिट संपले.
दादा, एकच सूचना, एकच सूचना आहे फक्त.
मला खूप महत्वाची वाटते ती. काय आहे, तुम्ही आता खूप सेन्सिटिव्ह विषय मांडला.
ऐका रे राजांनो,
आमच्याकडे ग्रामपंचायत स्तरावरती ग्राम सुरक्षा यंत्रणा काम करते.
बरोबर
पोलीस आम्हाला त्या अलर्ट करतात, सगळ्या सदस्यांना ते माहीत असेल ग्राम सुरक्षा यंत्रणा. तर ती जर वन खात्याने अडॉप्ट केली तर आम्हाला बिबट्या दिसलाय हे आम्हाला इमिजिएट सांगता येईल. वन खात्यावर ॲक्शन घेऊ शकतं. ओव्हरऑल सगळ्या गावामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा ॲक्टिवेट झालेली सीओने ती केलेली आहे. त्याचे पैसे ग्रामपंचायत भरतं किंवा ते ॲक्टिवेट जिल्हा परिषद स्तरावर झालेली आहे. नंबर 1. नंबर 2, आता जी घरं अतिशय संवेदनशील आहेत, म्हणजे आपण अनेक CCTV footage बघतो की ज्याच्यामध्ये बिबट्या आला, कुत्र्याला उचलून घेऊन गेला, लाईट आहे ना तिथं, तरी पण तो नेतो.
येतोय
तर त्या संवेदनशील घराच्या भोवती तारेचं कंपाऊंड ग्रामपंचायत किंवा वित्त आयोगाचे निधी आहेत. किंवा माझ्या वार्डमध्ये 2 घरं अशी होती का तिथे घरापुढे ऊस आहे, डायरेक्ट बिबट्याला डायरेक्ट दारात येऊ शकतो, त्या ठिकाणी आम्ही कंपाऊंड करून दिलं लोकांना. असं जर आपण ओव्हरऑल तालुक्यामध्ये जर आपण घरोघरी शौचालय या धर्तीवरती ते शौचालय बांधून दिले लोकांना, तशी घरोघर सर्वे करून तुम्ही कंपाऊंड तर द्या, बिबट फक्त होईल तेव्हा होईल, बिबट्या जाईल तेव्हा जाईल, तुर्तास
सर. तुमची सूचना ऐका, याला उत्तर असेल मी आत्ताच बोललो. आता आम्ही 600 ऐका ना, वन खात्याने 600 घरं आयडेंटिफाय, ऐका रे राजांनो, ऐका, कंपाऊंड 600 घरं आयडेंटिफाय झालेली, त्यातली 150 घरावर ऑलरेडी त्यांनी काम केलेलं आहे.
कंपाऊंडसाठी म्हणजे
आता ते कसं होतं, 7,000 बाळच्या मुद्द्यावर आपण थांबलो होतो, आता आपण ते मुक्त करायचा निर्णय केला. आता आपण तशी 600 घरं फॉरेस्टची जर आयडेंटिफाय केलेली आहे, माझं म्हणणं आहे की आपण ऐका, नाही नाही नाही, तुम्ही सर्व ऑल गावं आपण म्हटलं की आता आपत्कालीनमध्ये आलेले.
सेन्सिटिव्ह गावामध्ये, सेन्सिटिव्ह गावामध्ये
माझं म्हणणं की जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं ना गावाला म्हणून तिथल्या सरपंच उपसरपंच आयडेंटिफाय करायचा मी तुम्हाला अधिकार देऊन टाकतो आज प्रशासन समोर. कितीही घरं होऊ द्या, त्या सगळ्या घरांना आणि मोजक्या आणि महत्वाच्या घरांना आयडेंटिफाय तुम्ही एकदा लिस्ट दिल्यानंतर प्रत्येक असलेल्या त्या सगळ्या घरांना आपण 100% सोलर म्हणजे जो झटका लागतो ना तो आपण देणार आहोत, तर त्याच्यामुळे आपली सुरक्षितता वाढणार.
कंपाऊंड, ताराचं कंपाऊंड. आणि तिसरं एक छोटं, एक एक शेवटचं शेवटचं
बोला तुम्ही.
हो साहेब, तुम्ही एक तास झाले तेच बोलताय.
शेवटचं तुम्ही संपलं माझं शेवटचं, दादा शेवटचं शेवटचं एक शेवटचं मला जे वाटतं सांग
अहो शेवटचं नकाच मांडू, आम्ही आहे ना मांडणार.
याच्यामुळे आम्ही बोलायला परत येत नाही राजांनो.
तुमचं एक तास झाले त्यांचंच चाललंय.
दादा, शेवट
अरे काय आहे हे इकडे ये ना.
एक एक सूचना
बोल ना पटकन, थांबा. बोल काय राजू?
सोलरचं तुम्ही जे कंपाऊंड देणार आहे ना, त्यात फक्त एक दिवा ऍड करा.
अरे करतो राजा.
दादा,
आज आम्हाला इथे ऐकायला बोलवलं. आमची भावना काय आहे तुम्ही ऐकून घ्या.
सूचना ऐका,
कुठेतरी जायचे वेळ होतोय म्हणून आवर्त घेऊ नका.
मी नाही कुठे जाणार बाबा, मी मुंबईला एवढ्यासाठी आलोय, आम्हाला कुठे जायचं नाही.
हा, मग तेच आमचं म्हणणं आहे.
फक्त सूचना असेल तरच सांगा, नाही तर भाषण नाही तो बोलणार.
नक्की नक्की सूचना आहे, सूचना आहे, त्याची कल्पना आम्हाला आहे.
अरे भाऊ काय आहे?
रात्रभर चालवशील तू मीटिंग.
नाही नाही, पण ऐकून तर घ्या ना, आम्हाला ऐकायला बोलवलंय ना.
काय सूचना मांडतो? उपाययोजनेची मीटिंग सांगितली आणि त्या त्या सूचना मांडताय तुम्ही. उपाययोजनेचे अधिकारी बोलवले इथं, त्यांना अधिकार मिळाले पाहिजेत. आपल्याला त्या गोष्टी करायच्या, तुमच्या त्याच गोष्टी आहेत. कोणाला माहित नाही सांगितलेल्या गोष्टी.
एक मिनिट, हा
मी स्पष्ट सांगतो, उपाययोजना हा विषयच नाही. ही मिटिंग बोलवण्याचं एकमेव कारण असं आहे, कुमशेतमध्ये जो काय जीवित हल्ला झाला आणि तो जीवित हल्ला, एकच मिनिट ऐका ऐका या,
नाही हो, एक मिनिट सरपंच, ऐका ऐका, हे बघा पुन्हा तुम्ही चुकीच्या, एक मिनिट ऐका जरा सरपंच, एवढा आहे बघा, असं नाही. एक तुम्ही लक्षात घ्या, ज्या दिवशी ही घटना घडली, ही घटना सर्वसामान्यांच्या घरात आणि सर्वसामान्य जनतेतून घडलेली आहे. आणि ह्याच्या नंतर आपण वारंवार इथून मागं सुद्धा मला सांगा, हा तालुका आपण एक मिनिट माझा सांगा, अरे मुद्दा तुम्हाला मी सांगतो काय, आपण एक मिनिट हो, हा तालुका आपण सहज घोषित झाला का अख्ख्या महाराष्ट्रात?
माझा मुद्दा वेगळा आहे, माझा मुद्दा वेगळा आहे, तो मुद्दा नाही दादा, तो मुद्दा आमचा नाही.
नाही नाही, प्रशासनाने केला का हा?
आमचा मुद्दा असा आहे,
ऐका, आपण ज्या वेळेला ठेसा खातो, आता आपला अंतिम स्वरूप संपलेला आहे, आपण आता बिबट मुक्ताच्या दिशेने पाऊल टाकलेला आहे. त्यामुळे
आमचा मुद्दा तोच आहे की 25 वर्ष जे
अहो जाऊ दे, 25 ते आपण बिबट मुक्ताचा विषय घेतलेला आहे.
सरपंच बोलू द्या जरा, आलं का लक्षात?
जाऊ दे, मला बोलतच नाही.
आज तुम्ही
नाही नाही, तुम्ही बोलताय कुठल्या दिशेला?
ठरवायचं काय करायचं आपल्याला बसा.
सगळ्या तालुक्याचा प्रश्न आहे. नाही नाही, संपूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत बिबट मुक्त तालुका झाला पाहिजे, याच्या पलीकडे दुसरं काही माहित नाही. आणि तो कसा करायचा त्याच्यासाठी कोणाला सूचना देता येत असेल तर त्यांनी ती द्यावी.
25 वर्ष उपाययोजना चालू आहे, आजपर्यंत मानव हल्ले थांबलेत का?
हे 25 नका सांगू. अहो साहेब, 25
मानव हल्ल्याच्या या उपाययोजनांनी मानव हल्ले थांबतील ना, त्या उपाययोजना करा.
वर्षामध्ये बिबट्या किती होत्या आणि आज बिबट्या किती आहेत?
हे प्रशासन शासनाने
25 वर्षापूर्वी.
शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे.
अरे बस रे बाबा, बोलू दे ना.
हे लोकांना
अरे काय बोलते मला कळलं नाही, काय बोलतो तू, काय बोलता कळत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा बरं जरा, 5 मिनिटं शांत राहा.
एक मिनिट माझी सूचना ऐका. ज्या समाजाचं बाळ गेलंय त्या समाजाचं मी प्रतिनिधी आहे. याच्या आधी पण ज्या काय घटना घडल्यात त्या माझ्या समाजाभोवती घडल्यात. याच्यामध्ये आरोपी कोण आहे तो निश्चित झाला पाहिजे. प्रशासन आहे का लोकप्रतिनिधी आहे?
लोकप्रतिनिधी आहे, खटला दाखल केला पाहिजे पहिला.
बरोबर.
मी आपल्याला विनंती करतो, आज सगळ्या जाहीरमध्ये आहे, माझं म्हणणं एकच आहे, मला बिबट मुक्त करायचं आहे, आपली साथ मिळेल सर्वांची. बिबट मुक्त करायचं आहे आपल्या सर्वांना.
आणखी एक सूचना आहे, थांबा, एक सूचना आहे, थांबा.
मला सुद्धा वाटतं अनेक बाळ जायला नाही पाहिजे तो पुढच्या कालघाटामध्ये.
आणखी एक सूचना आहे मॅडम, या बिबट्याचं नाव काय आहे? जो जुन्नर तालुक्यामध्ये त्याचं नाव काय आहे? शुगर केन बिबट्या तुम्ही म्हणता ना, वर लिहिलंय काय मानव बिबट संघर्ष उपाययोजना पाहिजे होतं, नाव चुकीचं आहे.
बरं ठीक आहे,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आता बिबट्या राहतो कुठे? ऊसाच्या वावरात. त्याचा आदिवास नष्ट होण्यासाठी किंवा बिबट्या तिथनं बाहेर निघण्यासाठी, बिबट्या ऊसामध्ये नाही राहिला पाहिजे, त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने काय उपाययोजना केल्या आहेत?
एवढाच प्रश्न आहे.
बरोबर आहे.
अजून आहे.
हा प्रश्न खरा आहे.
आता आपण इथे आरोप निश्चित करणार नाही, तर मला म्हणायचं आहे की जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांच्यावर आरोप न करता त्यांनी काहीतरी जबाबदारी घेतला पाहिजे.
घेतलेली.
या ठिकाणी जबाबदारी घेऊनच बोलतोय डॉक्टर साहेब.
एक मिनिट, माझ्या सगळ्या सूचना आता टाईप 1 मधनं टाईप 2 मध्ये जाण्यासाठी हे सेंट्रलचं आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये खासदार साहेबांनी याविषयी ठोस भूमिका घेतली पाहिजे. ते सांगतोय मी, ऐकून घ्या तुम्ही किती वेळा बोलले.
ठोस काय?
त्यानंतर तालुक्यामध्ये ऐका,
अरे हो, त्यांना बोलू दे, मग 10 वेळा उठले ते. सांगा ना त्यांना.
त्यानंतर तालुक्यामध्ये हजारो
अहो ते बिचारे 10 वेळा उठले, काय अन्याय का तुम्ही माझ्याकडे नका दाखवू आणि साहेब.
तालुक्यामध्ये तुम्ही जे काही हजारो कुटुंब निवडली त्यांना लागणारा निधी आपण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्याकडनं दर महिन्यात तिथे मिटिंग होते, त्यातनं तात्काळ भेटली पाहिजे. यासाठी आदरणीय अतुल दादा आणि आदरणीय शरद दादा यांनी जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
तुम्हाला बोलायचं ना?
आणि ते काही बिबट्या ट्रान्सलोकेट करायचंय, ट्रान्सलोकेशनचा जो काही विषय आहे तो विषय वनमंत्र्याचा आहे. त्या वनमंत्र्याची जबाबदारी आदरणीय आसिफ मुचकिदा यांनी घेतली पाहिजे. आणि आपली जबाबदारी काय आहे?
त्यांना 10 वेळा उठ.
गेल्या 15 वर्षापूर्वी ठाण्यामध्ये जे काही संजय गांधी नॅशनल पार्क आहे त्याच्या आजूबाजूला खूप सारे बिबट्यांचे हल्ले व्हायचे. त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक एकत्र आली, त्यांनी काही एनजीओ स्थापन केली. एनजीओ स्थापन नाव काय होतं? Mumbaikars for Sanjay Gandhi national park. या धर्तीवरती संपूर्ण तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना एकत्र घेऊन तुम्ही काही उपयोजना करणार आहात किंवा नाही, या माझ्या सूचना आहेत. या सूचना आरोप न करता तुम्ही जबाबदारी घ्यावी ही विनंती.
धन्यवाद. हे महाराज.
महाराज बोलू द्या ना, किती वेळ झाला महाराज 10 वेळा उठले.
माझ्यानंतर महाराज बोलणार आहे, महाराज आहे ते, त्यांना शेवटी ठेवलं पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.